रामकृष्ण हरी. मी सौ मनीषा काकुळते. जगद्गुरू संतश्रेष्ठ संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग वाचन आणि निरूपणासाठी. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखे नाम. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. सकळांसी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरिनामे. तुका म्हणे नामा पासी चारी मुक्ती, ऐसे बहुग्रंथी बोलियेले. या अभंगात जगद्गुरू संत तुकाराम महाराज आपल्या श्रोत्यांना म्हणतात की मी तुमच्या पाया पडून विनंती करतो की तुम्ही हाताने टाळ्या वाजवा आणि मुखाने नामघोष करा. खरे सुख प्राप्त करायचे असेल तर वेळोवेळी तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. असं म्हटल्याने जे सुख प्राप्त होईल ते सुख तुम्हाला स्वर्गातही मिळणार नाही. पुढे जगद्गुरू म्हणतात, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. परमेश्वराचे नामस्मरण करणे हा वैकुंठाला जाणारा साधा आणि सरळ मार्ग आहे. कलियुगात हरिनामाचा उद्धार करायला सकळांसी येथे आहे अधिकार. याप्रमाणेच हरिनामाने सकळांचा उद्धार होतो. शेवटच्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठलाच्या नामानेच चारी मुक्ती साधता येते, असं अनेक ग्रंथांमध्ये विशद केलेलं आहे. जय संत तुकोबाराय.